नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या शेवटच्या भागामध्ये कबीर आणि गुंजाच्या लग्नाचा दिवस येतो. सर्वजण खूप छान तयार झालेले असतात. सर्वांची घाई गडबड चालू असते. गुरुजी सुद्धा आलेले असतात आणि कबीर गुंजा सुद्धा खूप छान तयार झालेले असतात. तेव्हा गुरुजीही सर्वेश्वरला म्हणतात की आंतरपाठ धरण्यासाठी तुमच्या इकडच्या माणसांना बोलवा. सर्वेश्वर म्हणतो की मी आहे. तर लगेच गुरुजी म्हणतात की नवऱ्या मुलीला बोलवा. तर गुंजाही खूप छान तयार होऊन आलेलीच असते. तर कबीर गुंजाचे ते रूप बघून गुंजाकडेच बघत असतो आणि मृण्मयी सुद्धा डोळे भरून गुंजाकडे बघत असते. सर्वजण हे गुंजाकडे खूप खुश होऊन बघत असतात. माया मात्र हे सर्व रागाने बघत असते. तर गुंजा आणि कबीर एकमेकांकडे बघून एकमेकांना खुणवत असतात. तर तेवढ्यात चंपाचे लक्ष गुंजाकडे जाते आणि गुंजा लगेच थोडीशी लाजते. तर चंपा तिला धक्का देते. मधू मात्र गुंजाचे ते रूप बघून विजयाला म्हणते की खरंच गुंजा छान दिसते. तर विजय म्हणते की खरंच खूप छान. तर बाबळी सुद्धा खूप खुश होते. माया मात्र आपल्या गुंडांची वाट बघत असते. कबीर आणि गुंजा हे लग्नाच्या विधीसाठी उभे राहतात. सर्वेश्वरने आणि आंतरपाठ धरलेला असतो. तर गुरुजी हे लग्नाच्या मंगलाष्टक सुरू करतात. सर्वजण खुश होऊन कबीर आणि गुंजाच्या अंगावर अक्षदा टाकत असतात आणि त्याच वेळेस तेथे मायाचे गुंड येऊन पोहोचतात. तेव्हा कबीर आणि गुंजा एकमेकाकडे बघून खूप खुश होऊन हसत असतात आणि तेवढ्यात कबीरची जी मंडोळी असते तर ती थोडीशी तिरपी होते म्हणून रेशीम ती व्यवस्थित करत असते. तेवढ्यात कबीरचे लक्ष त्या गुंडांकडे जाते आणि कबीर त्यांच्याकडे बघत असतो. परंतु असतील कोणी येथील असा विचार करून तो पुन्हा आपल्या लग्नाकडे लक्ष देतो. परंतु त्याच्या मनामध्ये विचार येतच असतात आणि तो सुबोधला खुणावून हे सर्व दाखवत असतो. कबीरचे लक्ष मात्र तिकडे असते. तर सुबोध म्हणतो की अरे लग्न तर तिकडे सुरू आहे, तू कुठे लक्ष देतोस? तेव्हा कबीर हा हसतो. तर माया बाजूला जाते आणि आपल्या ड्रायव्हरला फोन करून तू कुठे आहेस, गाडी येण्यासाठी किती वेळ लागेल म्हणून त्याच्यावर ओरडते. तर तेवढ्यात कबीरला समजते की येथे नक्की काहीतरी गडबड सुरू आहे आणि कबीर लगेच सुबोधला खुणावून जवळ बोलावतो आणि आपल्या मोबाईलमधील जो इन्स्पेक्टर साहेबांचा नंबर आहे तो त्याला दाखवून तू येथे पोलिसांना बोलावून घे, नक्की काहीतरी गडबड वाटते असे सुबोधला म्हणतो. सुबोध म्हणतो की मी तर येथे कुणाला ओळखत नाही. तेव्हा कबीर म्हणतो की येथे आतमध्ये सत्यजितची माणसे असेल, तू त्यांच्याकडे जा, ते तुला व्यवस्थित समजावून सांगतील. तेव्हा सुबोध हा घाईने पोलिसांना फोन करण्यासाठी लगेच बाजूला येतो. गुंजाही खूप खुश होऊन कबीरकडे बघत असते. तेव्हा कबीरचे लक्ष मात्र त्या गुंडांकडेच असते. शेवटी मंगलाष्टक पूर्ण होतात. कबीर मात्र तिकडे त्या गुंडांकडेच बघत असतो. तर ते गुंड एकमेकांना खुणावून सर्व काही एकमेकांना सांगत असतात. तेव्हा सर्वजण खुश होतात कारण लग्नविधी पूर्ण झालेला असतो. कबीर हा गुंजाच्या गळ्यामध्ये हार घालतो. त्यानंतर गुंजाही कबीरच्या गळ्यामध्ये हार घालणार तर ते गुंड एकमेकांना लगेच इशारा देतात आणि लगेच तो गुंड लगेच आपल्या अंगावरील चादर फेकून आपल्या हातामध्ये कोयता घेऊन कबीरवर धावून येतो, तर कबीर लगेच त्याला धरतो. ते सर्व बघून तर सर्वजण खूप घाबरतात. कबीर मात्र त्याच्या कोयता त्याने धरलेला असतो आणि गुंजाला म्हणतो की गुंजा हार घाल. तर गुंजासुद्धा खूप घाबरलेली असते. सर्वेश्वरने तिला सावरण्याचा प्रयत्न केलेला असतो. कबीर म्हणतो की गुंजा, तू माझ्यासोबत असताना माझं कोणीही वाकडं करू शकत नाही. हे लग्न आता कोणी थांबू शकत नाही. तेव्हा मृण्मयी सुद्धा जोराने कबीर असे ओरडते, तर माया तिचा हात धरते. तर मृण्मयी म्हणते की मम्मा माझा हात सोड. तेव्हा माया म्हणते की मृण्मयी माझा प्लॅन फ्लॉप करू नकोस. तेव्हा मृण्मयीला मायाचा खूप राग येतो आणि मम्मा तू हे सर्व, आणि रागाने ती म्हणते की माझा हात सोड. तर गुंजा ही घाबरतच कबीरच्या गळ्यामध्ये हार घालते. तर कबीर खुश होऊन गुंजाकडे बघून हसत असतो आणि एका हाताने त्याने तो कोयता धरलेला असतो. हार घातल्यानंतर कबीर लगेच एका हाताने त्या गुंडांना ढकलून देतो आणि त्याची चांगली धुलाई करतो. तर दुसरा गुंड हा पुन्हा धावून येतो. तेव्हा कबीर सर्वांची धुलाई करतो आणि सर्वजण खूप घाबरलेले असतात. मृण्मयी ही मायाच्या हातातून हात सोडवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा त्यातील एक गुंड उठतो आणि पुन्हा कबीरच्या अंगावर धावून येणार. तर गुंजा लगेच आपल्या हातामध्ये जे ताट असते त्याने त्या गुंडाला जोरात ढकलून देते. तेव्हा दुसरा गुंड हा पुन्हा मागून येतो आणि कबीर पुन्हा त्याला धरतो. सुबोध आणि तेथील काही लोकसुद्धा धावून येतात आणि त्या गुंडांची चांगली धुलाई करतात. तर कबीर त्या गुंडाच्या हातातील कोयता उचलतो आणि त्या गुंडाच्या मानेला लावून सांग की कोणी तुला पाठवले असे रागाने विचारू लागतो. गुंड खूप घाबरतच असतो आणि तेवढ्यात तेथे पोलीस येतात. तर पोलीस हे लगेच त्या गुंडांना पकडतात. कोणी पाठवले असे कबीर पुन्हा त्या गुंडांना विचारतो. तर माया लगेच घाबरून मृण्मयीला घेऊन तेथून जबरदस्तीने जात असते. तर तो गुंड जोराने माया मॅडम असे ओरडतो. तेव्हा मृण्मयी लगेच मायाच्या हातातील हात हिसकावून घेते. तेव्हा माया तर खूप मोठी धक्क्याने बघत असते. मृण्मयी धावतच बाबा बाबा करत सर्वेश्वर जवळ आणि कबीर हा अटॅक मम्माने घडून आणला असे म्हणते. मायाचे नाव ऐकून सर्वांना तर धक्काच बसतो. सर्वेश्वरला प्रचंड राग येतो. तेव्हा सर्वेश्वर रागाने इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतात की ही माया प्रधान माझी बायको आणि हा हल्ला हिनेच घडून आणला आणि मायाला अटक करण्यासाठी सांगतात. तर माया ही खूप घाबरते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब मॅडमला म्हणजे मायाला ताब्यात घेण्यासाठी लावतात. तेव्हा माया ही प्रचंड ओरडत असते की कबीर सरपोतदार, मी तुला सोडणार नाही, तुझा सर्व हिशोब चुकता करण्यासाठी मी परत येईल अशी कबीरला धमकी देत असते. तेव्हा पोलीस माया आणि त्या गुंडांना तेथून घेऊन जातात. मृण्मयी लगेच सर्वेश्वरच्या गळ्यामध्ये येऊन रडत असते. तर सर्वेश्वर म्हणतो की बाळा शांत हो आणि कबीरला विचारतो की कबीर तुला काही लागले नाही ना? तर कबीर म्हणतो की नाही मामा. तेव्हा सर्वेश्वर गुंजाला सुद्धा विचारतो की गुंजा तू बरी आहेस ना? तर गुंजा सुद्धा हो बोलते. सर्वेश्वर सर्वांसमोर म्हणतो की माझी बायको या थराला जाईल असे कधीही वाटले नव्हते, परंतु इथून पुढे गुंजा आणि कबीरच्या संसारामध्ये कोणतेही विघ्न येणार नाही याची ग्वाही मी देतो आणि चला आता पुढचे सर्व विधी सुरू करूयात असे म्हणतो. तेव्हा सर्वजण खुश होतात. तर गुंजा कबीर समोर येते आणि कबीरकडे बघत लगेच त्याला मिठी मारते.
कबीर म्हणतो की झिपरे, कोण्या राजाची ग तू राणी? तर गुंजासुद्धा खूप खुश होऊन म्हणते की माझ्या साहेबाची ग मी राणी. तेव्हा सर्वजण खूप खुश होऊन हसतात आणि टाळ्या वाजवतात. तर कबीर आणि गुंजा खुश होऊन एकमेकांच्या मिठीत येतात. तेव्हा सात फेरे पूर्ण होतात. सर्वेश्वर आणि बाबळीसुद्धा एकमेकांकडे खुश होऊन हे सर्व बघत असतात. सर्वजण खूपच खुश असतात. तेव्हा फेरेच्या वेळीच गुंजाही कबीरकडे बघत मनात म्हणत असते की साहेबा, वाटले सुद्धा नव्हते की त्यावेळेस गावाची जी लग्नासाठी झालेली जबरदस्ती ही आपल्या दिलाची जबरदस्ती होऊन बसेल आणि आता तुमच्यापासून एक सेकंदसुद्धा दूर जाऊशी वाटत नाही. तेव्हा कबीर गुंजाला खुणावतो की का थांबलीस? तर गुंजा पुन्हा फेरे मारत असते. तेव्हा काही फेरेला गुंजा पुढे होते. तर कबीर गुंजाकडे बघत मनात म्हणतो की गुंजा, मी नशिबाला मानत नाही, परंतु आज मला असे वाटते की खरंच देवाने वेळ काढून आपले नशीब लिहिले असणार. आणि परत एकमेकांना खुणावून फेरे पूर्ण करतात. तर गुरुजी म्हणतात की आता विवाह संपन्न झालेला आहे. तेव्हा सर्वजण खूप खुश होऊन भरभरून टाळ्या वाजवतात. गुंजा आणि कबीर एकमेकांकडे रोमांटिक होऊन बघतच असतात. तर रेशी म्हणते की हे काय, तुम्ही फक्त एकमेकांकडे बघतच राहणार का? सुबोध म्हणतो की नाहीतर काय, आता आयुष्यभर तर बघतच राहणार. तेव्हा कविता म्हणते की अच्छा, म्हणजे गुंजा तू सुद्धा भाऊजींचे बॉशिंग अजिबात सहन करू नकोस. तेव्हा मधू म्हणते की नाही, माझा कबीर बॉसिंग वगैरे नाही करणार आणि आता गुंजासुद्धा करणार नाही, मला माहीतच आहे. मस्त राजा राणीचा संसार करा, एकमेकांना समजून घ्या, एकमेकांचे दोष एकमेकांना दाखवू नका, उणिवा भरून काढा. तेव्हा विजय म्हणते की हे सर्व मधू होतच राहील, परंतु एक महत्त्वाचे काम तर राहिले. मधू विचारते की काय काय? तेव्हा विजय म्हणते की अगं मधू, काय काय, उखाणा नको का घ्यायला? मग पहिला उखाणा कोण घेणार? तर रेशीम म्हणते की कोण म्हणजे काय, तर कबीर, कबीर घेणार पहिला उखाणा. कबीर म्हणतो की रेशीम ताई, मला उखाणा वगैरे येत नाही आणि गुंजाला म्हणतो की गुंजा तू घे. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की कमॉन कबीर, आपण पत्रकार आहोत, त्यामुळे असे मागे हटायचे नाही. कबीर म्हणतो की ठीक आहे आणि उखाणा घे सुरुवात करतो. तर त्याच्या एक गोष्ट लक्षात येते आणि तो सर्वांना म्हणतो की या सर्व गडबडीत माझी एक गोष्ट सांगायचीच राहिली. तेव्हा सर्वजण पुन्हा टेन्शनमध्ये येतात. तर कबीर सर्वांकडे पाहून परत म्हणतो की तसे काही नाही, अगोदर उखाणा घेतो. तेव्हा कबीर उखाणा घेतो की नवी उमेद नवे पाऊल, जॉईन केलं दैनिक स्वराज्य. तेव्हा सर्वजण पुन्हा हसायला लागतात आणि खुशसुद्धा होतात. तर कबीर पुन्हा म्हणतो की नवी उमेद नवे पाऊल आणि जॉईन केले नवीन स्वराज्य, नव्या आयुष्याची नवी सुरुवात, मनावर मात्र गुंजाचेच राज्य. तेव्हा सर्वजण खूप खुश होऊन टाळ्या वाजवतात. रेशी म्हणते की बघा, दररोज कशा वृक्ष बातम्या छापत असतो आणि आज तर आज कशा फुल रोमांटिक. तेव्हा सुबोध खुश होऊन हसून म्हणतो की त्याला कारण सुद्धा तसेच आहे आणि सर्वजण पुन्हा हसतात. तेव्हा कविता खुश होऊन गुंजाला म्हणते, भाऊजींनी कसा राजेशाही मूड सेट केला, गुंजाचे राज्य आहे असे म्हणतात.
तेव्हा विजय म्हणते की ए डोंगरवाडीची मैना, बघतेस काय, तुझ्यावर राज्य आले आता, घे आता मस्त उखाणा. तेव्हा गुंजा खुश होऊन म्हणते की घेते. आणि रामाची सीता, पांडवांची द्रौपदी, कृष्णाने पळवली रुक्मिणी, सर्वांसमोर सप्तपदी घेऊन आणि कबीरचा हात हातामध्ये घेऊन कबीरकडे बघत झाले मी कबीर साहेबांची राणी असे खुश होऊन म्हणते. तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवतात, तर कबीर सुद्धा खूप खुश होतो आणि गुंजाला जवळ घेतो आणि एकमेकांच्या हातामध्ये हात देऊन एकमेकांकडे खूप खुश होऊन बघत असतात. आणि मित्रांनो, हा भाग कायमचा संपतो.